नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहत आहात सरकारी योजना आणि शेती विषयक माहिती हे यूट्यूब चॅनल. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत भूमिहीन प्रमाणपत्र म्हणजे काय, ते कशासाठी लागते आणि ते ऑनलाईन कसे काढायचे, संपूर्ण प्रक्रिया स्टेप बाय स्टेप. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण एक छोटी चूक झाली तरी अर्ज रिजेक्ट होऊ शकतो. भूमिहीन प्रमाणपत्र म्हणजे काय? मित्रांनो, ज्या व्यक्तीच्या नावावर कोणतीही शेती जमीन नाही, अशी व्यक्ती भूमिहीन मानली जाते. ही गोष्ट अधिकृतपणे सिद्ध करण्यासाठी भूमिहीन प्रमाणपत्र दिले जाते. हे प्रमाणपत्र तहसील कार्यालय, महसूल विभाग देतो. भूमिहीन प्रमाणपत्र कशासाठी लागते? भूमिहीन प्रमाणपत्र खालील कामांसाठी लागते. शासकीय योजना, घरकुल योजना, रोजगार योजना, शासकीय नोकरी, कंत्राटी काम, ग्रामपंचायत किंवा नगरपंचायत योजना, शैक्षणिक सवलती, काही कर्ज व अनुदान योजना. म्हणजेच हे प्रमाणपत्र खूप महत्त्वाचे आहे. भूमिहीन प्रमाणपत्र कोण काढू शकतो? अर्जदाराच्या नावावर शेती जमीन नसावी. अर्जदार महाराष्ट्राचा रहिवासी असावा. अर्जदाराचे नाव 7/12 किंवा 8 वर नसावे. जर वडील किंवा आईच्या नावावर जमीन असेल आणि तुम्ही वेगळे राहत असाल, तर काही ठिकाणी अतिरिक्त कागदपत्रे लागतात. लागणारी कागदपत्रे. अर्ज करण्याआधी ही कागदपत्रे तयार ठेवा. आधार कार्ड, रहिवासी प्रमाणपत्र, उत्पन्न प्रमाणपत्र काही ठिकाणी, शिधापत्रिका, स्वयंघोषणापत्र भूमिहीन असल्याचे, 7/12 उतारा, नाव नसल्याचा पुरावा, पासपोर्ट साईज फोटो. भूमिहीन प्रमाणपत्र ऑनलाईन कसे काढायचे? स्टेप 1. ब्राउझरमध्ये जा. https://aapleSarkar.mahaonline.gov.in. Step 2. नवीन वापरकर्ता नोंदणी करा किंवा आधीच अकाउंट असेल तर लॉग इन करा. स्टेप 3. लॉग इन झाल्यानंतर महसूल विभाग, रेव्हेन्यू डिपार्टमेंट निवडा. स्टेप 4. सेवांमध्ये शोधा भूमिहीन प्रमाणपत्र, Landless Certificate. स्टेप 5. अर्ज फॉर्म उघडेल. त्यामध्ये खालील माहिती भरा. नाव, पत्ता, आधार क्रमांक, तालुका, जिल्हा, जमीन नसल्याची माहिती. स्टेप 6. सर्व आवश्यक कागदपत्रे अपलोड करा. स्टेप 7. अर्ज सबमिट करा आणि अर्ज क्रमांक, ॲप्लिकेशन आयडी जतन ठेवा. अर्जाची फी किती? साधारणपणे 20 रुपये ते 50 रुपये. तालुक्यानुसार थोडा फरक असू शकतो. प्रमाणपत्र किती दिवसांत मिळते? साधारणतः 7 ते 15 कार्यदिवसांत प्रमाणपत्र मंजूर होते. अर्जाची स्थिती कशी तपासायची? पुन्हा आपले सरकार पोर्टलवर लॉग इन करा. ट्रॅक ॲप्लिकेशन स्टेटस वर क्लिक करा. अर्ज क्रमांक टाका. सध्याची स्थिती पहा. महत्त्वाच्या सूचना: चुकीची माहिती दिल्यास अर्ज रद्द होऊ शकतो. कागदपत्रे स्पष्ट आणि योग्य अपलोड करा. शंका असल्यास जवळच्या सेतू केंद्रात संपर्क करा. मित्रांनो, जर हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच सरकारी योजनांची माहिती मिळवण्यासाठी आपण पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.